राज्यात शिक्षणाचा अतिशय गोंधळ झाला आहे. आज इतर प्रश्नांसोबतच शिक्षकांचेही अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आपल्या हक्कासाठी शिक्षकांना रस्त्यावर यावे लागते हे महाराष्ट्राला न शोभणारे आहे. मराठी भाषा टिकवली नाही तर महाराष्ट्रही टिकणार नाही, म्हणून मराठी भाषा टिकवण्यासाठी सर्वांनी पुढे यावे असे मत खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनतर्फे मुंबई आग्रा महामार्गावरील रिद्धी सिद्धी हॉलमध्ये रविवारी शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी खासदार राऊत अध्यक्षपदावरून बोलत होते. व्यासपीठावर शिवसेनेचे नेते विनायक राऊत, संपर्क प्रमुख अशोक धात्रक, आमदार आमशा पाडवी, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, टीचर्स असोसिएशनच्या संस्थापक अध्यक्षा व शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, माजी महापौर भगवान करंकाळ, महेश मिस्त्री, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, हेमंत साळुंके, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, हेमा हेमाळे यांसह शिवसेना ठाकरे गटाचे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात संघटनेच्या माध्यमातून पाचही जिल्ह्यातील शिक्षकांना व कर्तृत्वांचा सत्कार करण्यात आला. संपूर्ण विभागातून तीनशे शिक्षकांना या कार्यक्रमात सन्मानित केले गेले. त्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
आज सगळ्यात जास्त प्रश्न कोणाचे असतील तर ते शिक्षकांचे. आम्ही एक आठ दिवसापूर्वी आझाद मैदानावर माननीय उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेलो. अंगणवाडी सेविकांचा मोर्चा होता. अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविकांना गेल्या पाच महिन्यापासून पगार नाही. अंगणवाडी सेविकांना पेन्शन नाही, मानधन नाही, पाच पाच सहा सहा महिने. आणि त्यांचं बजेट किती आहे साधारण वर्षाला? अकरा किंवा पंधरा कोटी रुपये. पंचवीस कोटी रुपये ज्या सरकारला शिक्षणासाठी खर्च करण्याची ऐपत नाही, त्या सरकारनं महाराष्ट्रातल्या शिक्षण परंपरेवर लुटलं. संपूर्ण देशभरामध्ये सर्वाधिक आंदोलनं कोणाची होत असतील तर ती शिक्षकांची होत आहेत. महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, सगळ्यात जास्त आंदोलनं, सगळ्यात जास्त सत्याग्रह, सगळ्यात जास्त उपोषणं ही शिक्षक आपला प्रश्न फाईट करतायत. ज्या देशात किंवा ज्या राज्यामध्ये शिक्षकांना रस्त्यावर उतरवावा लागतो. मला वाटतं त्या राज्यानं किंवा त्या देशानं आपण महाशक्ती होण्याचे स्वप्न पाहतो असं बोलणं योग्य नाही. ज्या राज्यातल्या आणि ज्या देशातला शिक्षकच समाधानी नाही तो पुढली पिढी कसा काय घडवणार?
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.